श्री गणेशाय नमः अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ प्रिय स्वामी भक्तांनो स्वामी म्हणतात हा जर संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या कार्यात आणि तुमच्या कर्मात ते परिवर्तन तुम्ही पाहू शकाल जे तुम्ही देवाकडे प्रार्थनेपूर्वक मागत आहात तर नक्की या संपूर्ण संदेशाला स्वामींची आज्ञा मानून स्वीकार करा स्वामींनी तुमचे दुःख दूर करणारा तुमच्या प्रगतीच्या दिशा मोकळ्या करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे त्या क्षणाला पासून तुमच्या जीवनात तुम्ही ते परिवर्तन अनुभवू शकाल श्रावण मास सुरू आहे या श्रावणात तुम्ही देवाकडे आणि परमेश्वराकडे ती प्रार्थना करायला तयार व्हा सज्ज व्हा कारण आता इथून पुढे सर्व काही तुमच्या मंगलासाठी होत आहे तुमचे जीवन समृद्ध करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल तुमच्या तेव्हापासून काहीतरी अद्भुत चमत्कारिक परिवर्तन तुम्ही अनुभवू शकाल तुमच्या जीवनातून तो काळोख दूर करण्यासाठी देवांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत तुम्ही अत्यंत भाग्यशाली बाळ आहात कारण तुम्ही स्वामींची आज्ञा मानून या संदेशाला ऐकायला घेतले आहे जर तुमच्या मनातील इच्छा तुम्ही या क्षणाला देखील स्वामीसमोर परमेश्वराजवळ प्रगट कराल तर तुम्ही पाहाल काही काळातच तुमच्या इच्छा पूर्ण होताना तुम्हाला अनुभव येईल आणि जर या आदी ही, तुम्ही काही अनुभव केले असतील तर परमेश्वराला स्वामीला धन्यवाद करायला विसरू नका कारण स्वामी देवांची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे हे, हे विसरू नका देव सतत तुमच्यावर लक्ष केंद्रित करून आहेत ज्या गोष्टी तुम्हाला कमी जाणवत आहेत त्या पुढील काळात वाढतील कारण तिथे तुम्हाला भरभराटीचा अधिक आशीर्वाद प्राप्त होईल देव म्हणतात बाळा माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण होत आहेस आपल्या कर्मात अधिक मन लाव कारण त्यामुळे तू ती अधिकता प्राप्त करशील इथून पुढे तुमचा राजयोग सुरू होत आहे ज्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न करत आहात ते तुम्हाला मिळण्याची मोठी संधी येत आहे जर तुम्ही या काळात तुमच्या कार्यांमध्ये अधिक मन लावले तुमच्या हातून काही चांगले कर्म घडलेत तर लक्षात घ्या की देवाची निरंतर कृपादृष्टी तुमच्यावर होऊन तुमचे जीवन अधिक सुसंपन्नतेने परिपूर्ण होईल बाळा कुणावरही विसंबून राहू नकोस आपल्या कर्मात जर कुणी तुला मदत करत नसेल तर वारंवार त्याची विनंती करत बसल्यापेक्षा आपले कर्म आपणच हाती घेऊन पूर्ण करावे कारण तेव्हा तुम्ही अधिक लक्षपूर्वक ज्या कार्यांकडे लक्ष, लक्ष पुरवता ते अधिक वेगवान गतीने पुढे जाऊ शकतात तुम्हाला खूप काही शक्यता आहेत की तुमचे जीवन तुम्ही तुमच्या आर्थिक स्तराला उंचावण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला देव सहाय्य देणार आहे कारण तुम्ही जे काही कर्म देवाकडे सोपवता त्यामुळे तुम्हाला आता अधिकता प्राप्त होणार आहे तुम्ही जाणता की तुमचा देव तुमचा परमेश्वर तुमच्या सतत सोबत आहे माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या कल्याणासाठी आहेत जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल या क्षणाला तुम्ही हा दैवी पवित्र संदेश ऐकत आहात तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आजचा दिवस तुमच्यासाठी मोठा भाग्याचा आहे तुम्ही जे काही देवाकडे प्रार्थनापूर्वक मागत आहात ते तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे कारण तुम्ही केलेले कर्म त्या दिशेने वळवल्या जात आहेत जेव्हा देवाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतो तेव्हा तुमच्यासाठी अशक्य गोष्टी देखील घडू लागतात बाळा विश्वास ठेवा ते घडणार आहे ते होणार आहे कारण तुम्ही त्यावर प्रयत्न करू इच्छिता जेव्हा तुम्ही प्रयत्न वाढवता तेव्हा अधिक परिणाम दिसून येऊ लागतात बाळा आमचे आशीर्वाद तुमच्यासाठी अत्यंत शुभ देणारे आहे पण कोणी जे आपले कर्म न व्यवस्थित करता न त्यात प्रयत्न करता खूप काही प्राप्त करण्याची आशा जर आमच्याकडे लावत असेल तर ते चुकीचे ठरेल कारण प्रत्येकाला या आयुष्यात आपले कर्म दिले आहेत त्या कर्मात तुम्ही तुमचे प्रयत्न वाढवावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात जर तुम्ही त्यात प्रयत्न अधिक वाढवून यशाची मागणी करता तर तो योग्य मार्ग आहे आणि मगच देव तुम्हाला ते अधिक आशीर्वाद देऊ इच्छितात तेव्हा देव म्हणतात ते बाळा जर आपल्या कर्मात तुला प्रगती करायची आहे तर नवनवीन काहीतरी शिकायचे आहे तुझी इच्छा आहे तर मग पुढे जा कारण मी तुझ्या पाठी उभा आहे तुला ते सहकार्य करणार आहे तुझ्यासाठी ते अमर्याद आशीर्वाद देणार आहे स्वामी म्हणतात बरेच झाले बाळा या संदेशाला टाळले नाहीस माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे पण जे आळशी आहेत आणि जे आपल्या कर्मात मन लावू इच्छित नाहीत आणि त्यांना ती प्रगती आणि ते खूप काही राज्य मिळवायचे आहे ते त्यांच्यासाठी ठेवलेले नाही ते कोणाचे अधिकार हेरावून घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी ते अधिकार ठेवलेले नाहीत त्यांना तो उन्नती काल प्राप्त होणार नाही कारण ते तर खूप काही आळसाने ग्रस्त आहेत ते ते कर्म करू इच्छित नाही ज्यातून त्यांची प्रगती साध्य होईल तर त्या ठिकाणी देवाचा आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही कारण त्यांच्या मनावर राज्य करते ती नकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक कल्पना तेव्हा त्यांच्याजवळ माझे आशीर्वाद पोहोचत नाहीस बाळा मी हे यासाठीच सांगत आहे कारण तू तु आणि तुझे कर्म चांगल्या दिशेने वळवल्या जावेत तू ते चांगले कर्म निरंतर करावे आणि आपल्या कर्मात ती प्रगती ते ऐश्वर ते सुख ते समाधान ते आनंद प्राप्त करावे यासाठी मी तुला उत्साह देत आहे बाळा माझे आशीर्वाद निरंतर तुमचे कल्याण करणारे आहेत जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्हाला ते आश्चर्यकारक अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात आणि माझ्यापर्यंत तुम्ही श्रद्धेने भक्तीनी आला आहात तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात तेव्हा देव तुमच्या कुठल्याही प्रार्थनेला ऐकत नाही असे कधी होत नाही तुमच्या इच्छा मान्य करत नाही असे कधी होत नाही कधी कधी काही गोष्टींना जो वेळ लागायचा तो निश्चित असतो त्यामुळे निश्चिंत रहा तुमच्या मार्गात येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी तुमचे जीवन परिवर्तन करणारे असेल ते अद्भुत असेल जे तुमच्या मार्गात आहे तेव्हा निश्चिंत रहा देवाची भक्ती नामस्मरण जे करतात ते पुण्यवान होतात तेव्हा निरंतर देवाची भक्ती नामस्मरण करणे टाळू नका कारण ते टाळल्यामुळे तुमच्यात ती नकारात्मक ऊर्जा जागृत होते तुमच्यात तो कंटाळा आणि तो आळस शिरू लागतो तेव्हा त्या आळसाला जर तुम्हाला दूर ठेवायचे आहे तर ते कर्म करावे लागतील आणि त्यात पुढे जाण्यासाठी देवाला प्रार्थनाही करावी लागेल कारण देव तुमची ऐकतात ती प्रार्थना पाहतात ते चांगले कर्म जर तुम्ही स्वामींचे दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात आणि स्वामींच्या आणि परमेश्वराच्या दिव्य शक्तीने परिपूर्ण होऊ इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका त्यांच्या मनातही ती पवित्र ऊर्जा जाऊ द्या कारण त्यामुळे तुम्ही पुण्याचे अधिक भागीदार व्हाल जर जेव्हा कुणी तुम्हाला काही सांगत आहेत देव तुम्हाला या माध्यमातून काही सांगू इच्छित आहेत तर तुम्ही ते शेवटपर्यंत ऐकले पाहिजे ते ऐकत नाहीत ते पस्तावतील कारण त्यांना देवाचे आशीर्वाद प्राप्त होणार नाहीत माझा देव महान आहे असे लिहायला विसरू नका कारण सतत तुम्ही देवाच्या ऊर्जेत देवाच्या आशीर्वादात राहू इच्छिता तर या संदेशाला संपूर्ण ऐका कारण देवाची दिव्यदृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करत आहे अगदी या क्षणाला देखील देव तुमच्याकडे कृपादृष्टीने पाहत आहे ही कृपादृष्टी तेच भक्त प्राप्त करू शकतात जे स्वामींचे ध्यान नाम आणि जग करतात त्यांच्यावर स्वामींची निरंतर कृपा दृष्टी राहून त्यांचे क्लेश यातना या क्षणाला देखील संपून जातील त्यांच्या मागचे ते क्लेश संपून जातील स्वामी देव तुमची भरभराट करोत स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत तुमच्या मुलाबाळांना ती वाट दाखवत ज्यावर त्यांची प्रगती निरंतर होत राहो हीच चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी स्वामी चरणी अर्पण करते श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समरथ जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समरथ जय स्वामी समरथ श्री स्वामी समरथ जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समरथ जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समरथ स्वामी समरथ श्री स्वामी समरथ स्वामी समरथ स्वामी समरथ स्वामी समरथ श्री स्वामी समरथ स्वामी समरथ श्री स्वामी समरथ जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समरथ जय स्वामी समरथ श्री स्वामी समरथ जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समरथ जय स्वामी समरथ श्री स्वामी समरथ जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ,